हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मागचा व्हिडिओ मी ते एंड केला होता, कारण तो व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे आता हा व्हिडिओ इथून पुढे कंटिन्यू करत आहे. तर फायनली तो दिवस आला आहे ज्या दिवसाची खूप दिवसापासून वाट पाहत होते, खूप धावपळ चालू होती, तो दिवस आज आलेला आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत ट्रिपला आणि डेस्टिनेशन काय आहे हे तुम्हाला या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. त्यामुळे कुठे जाणार आहोत, कसे आहे, कसं जायचं आहे हे तुम्हाला पुढे पुढे पाहायला मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आता बोर्डिंग स्टार्ट झालेला आहे आणि प्लेनमध्ये बसायची खूप एक्साइटमेंट आहे. सो चला, let's go. इथे मी रनवेवर किंवा टेकऑफचा व्हिडिओ काढला नाही, कारण पुणे एअरपोर्ट हे आर्मीचं एअरपोर्ट आहे, त्यामुळे इथे व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे, म्हणून मी जास्त काही शूट केलं नाही. आणि नाईट टाईम होता, त्यामुळे काही दिसणारच नाही, म्हणून जास्त काही व्हिडिओ काढला नाही. त्यानंतर मग आम्ही बँगलोर एअरपोर्टला पोचलो. खरं तर आम्ही 7:30 वाजता बँगलोरला पोचणार होतो, पण 3 वेळा फ्लाईट डिले झाल्यामुळे आम्हाला सगळ्या गोष्टी पुढे पुढे होत गेल्या. 12:30 वाजता आम्ही बँगलोरमध्ये पोचलो आणि बॅग्स वगैरे घेतल्या, पण पुढे कॅब मिळणं थोडं अवघड झालं. कॅब मिळण्यासाठी खूप वेळ गेला आणि नाईटचे चार्जेस एक्स्ट्रा लावले जातात.
हॅलो गाईज, आपण बेंगलोरमध्ये आलोय.
आणि आता कुठे चाललाय?
सँडविच खायला.
सँडविच खायला? लंच करायचा ना?
हो.
चला, जायचं?
हो.
Let's go.
Yes.
तर रात्री आम्ही म्हणजे मध्यरात्री आम्ही 2 वाजता इथे बँगलोरमध्ये पोहोचलो. हॉटेलवर आलो होतो. तर रात्री राहिलो आम्ही, स्टे केला. सकाळी थोडं उशिरा उठलो होतो. रात्री झोप नाही झाली त्याच्यामुळे. कालची फ्लाईट खूपच लेट झाली होती, 2 वेळा डिले झाली, त्याच्यामुळे आम्हाला हे सगळं रुटीन आमचं पुढे पुढे हे झालं. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे
आणि फ्लाईट खूप फास्ट गेली.
हां, तर आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आता हॉटेलमधून चेकआउट करणार आहे आहोत.
मला वाटलं
आणि तर आता आपण चाललेलो आहोत केरळला. तर आता खरी जर्नी तर आतापासून आपली चालू झाली.
मला वाटलं का?
डॅडला विचारलं. चला आता.
हाय गाईज, आपण बस मध्ये बसलोय, आपण चाललोय केरळला.
इकडे नाही. केरळला. आता आपण भेटू उद्या सकाळी.
आपण भेटू उद्या सकाळी.
Bye bye.
Bye bye.
तर आता वाजलेलं आहे सकाळचे 8:30, 7:30 वाजता आम्ही इथे पोहोचलो. या हॉटेलमध्ये आलो होतो, थोडं फ्रेश झालो आणि म्हणजे आंघोळ वगैरे केली आणि आता जायचं नाश्ता करायला. आणि आजपासून आपली खरी जर्नी स्टार्ट झालेली आहे. सो चला.
आणि हॅलो गाईज, आपण मी आता चॉकलेटचा लॉलीपॉप घेतला.
छान छान, यम्मी यम्मी आहे ना?
हो.
आणि तू ब्रेकफास्ट केला का? काय केलं सांग ना, काय होतं ब्रेकफास्टला?
इडली,
इडली, डोसा, सांबर आणि अजून काय खाल्लं?
बनाना लीफ
बनाना लीफवर सर्व केलं होतं ना त्यांनी.
हो.
आणि पोंगल होतं ना?
हो.
तुला आवडलं का? आणि आता तू काय खातोय?
लॉलीपॉप.
वाव, यम्मी यम्मी. चला म्हणा, आता आम्ही पुढे गेल्यावर भेटतो.
तर आम्ही पुढे गेल्यावर भेटतो.
बाय.
बाय.
500 ರೂಪಾಯಿ ಅಷ್ಟೇನಾ? ಹೌದಾ? ಶಿರೋ ಇವರು ನಾರಿ ಒಂದು ಹೇಳ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬಿಡೋಣ ಶಿರೋ, ಇಲ್ಲ ಭಾರಿ ಬೇಜಾರಾಗ್ಬಿಡ್ತಾನೆ ಅಲ್ವಾ? ಇಲ್ಲ ಸುಮ್ಮನೆ ಮತ್ತೆ.
तर फ्रेंड्स, केरळ ट्रिपच्या पहिल्या लोकेशनला आपण आलेलो आहोत. हे आहे पेरियार नॅशनल पार्क. यालाच टायगर रिझर्व नावाने पण ओळखलं जातं. पण सर्वात आधी आता आपल्याला इथे तिकीट काउंटरवरून तिकीट घ्यायचे असतात आणि इथे दोन टाईपचे तिकीट असतात. पहिलं आहे पार्क एंट्री तिकीट आणि दुसरं बस तिकीट. तर फॉरेस्ट डिपार्टमेंटची ही बस असते. या बसने आपल्याला पेरियार नॅशनल पार्कला जायचं आहे. पेरियार लेकमध्ये बोटिंग सर्वात फेमस ॲक्टिव्हिटी आहे. चला तर मग आज एक्सप्लोअर करू आपण जंगल आणि वाईल्ड लाईफ. शर्विल कुठे? हाय कर शर्विल.
त्यानंतर मग आम्ही बोटमध्ये बसलो सर्वजण आणि बोट सफारीला सुरुवात झाली. तर मस्त असं म्हणजे केरळमधील पेरियार नदीवर बांधलेल्या धरणातून हा तयार झालेला हा पेरियार लेक आहे आणि या लेकच्या चारही बाजूला घनदाट जंगल आहे आणि या जंगलात वाईल्ड ॲनिमल्स राहतात आणि हे पाहण्यासाठी पर्यटक इथे गर्दी करत असतात. आता सीझनला किंवा विकेंडला नाही ते खूप गर्दी असते, त्यामुळे या बोटचं तिकीट मिळणं थोडं अवघड असतं. त्यामुळे तुम्ही जर इथे येणार असाल तर ऑनलाईन तिकीट नक्की चेक करून मग या. तर इथे आम्हाला काही वाईल्ड ॲनिमल्स दिसले, इथे तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवत आहे. तर हे आहेत सांबार आहेत की डिअर आहेत हे लवकर समजलं नाही, पण मी थोडासा व्हिडिओ तुम्हाला झूम करून दाखवला. आणि अशा प्रकारच्या खूप साऱ्या बोट्स असतात इथे. तर तुम्ही पाहू शकता इथे आम्ही सीझनला आलो त्याच्यामुळे सगळ्या बोट्स फुल झालेल्या आहेत आणि मस्त असं निसर्गाच्या सानिध्यात हळूवारपणे शांत असा आनंद घेत घेत आम्ही बोटची 1.5 तासाची सफर केली आणि खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. तरी तुम्ही पाहू शकता या लेकमध्ये ना हजारो वर्ष जुनी असलेली झाडं आहेत जी वाळलेली आहेत आणि त्या झाडांवर पक्ष्यांनी काय सुंदर असं कमालीचं घर बनवलेलं आहे. निसर्गाच्या सानिध्यात खूप छान वाटत होतं हे. खूप जणांनी ते फोटो व्हिडिओ काढले. त्यानंतर लेक पाहून आम्ही आता बाहेर आलो.
तर फ्रेंड्स, आत्ताच आम्ही बोट राईड करून आता बाहेर आलोय. एक तासाची राईड होती. दोन्ही बाजूला जंगल आहे, तर तिथे ॲनिमल्स पाहायला मिळतात, पण आम्हाला काही जास्त ॲनिमल दिसले नाही. सांबार होते ना रे? सांबार होते.
तर चला मंडळी, हा व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.